कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापाऱ्यांनी बाजार समितीवरील प्रशासकाच्या मनमानी कारभाराचा निषेधार्थ बुधवारी एक दिवसाचा लक्षणीय बंद पुकारला या बंदमध्ये बाजार समितीमधील सर्व व्यापारी माथाडी संघटना सहभागी झाल्याने बाजार समितीमधील सर्व व्यापार ठप्प पडले होते यावेळी फळ व भाजीपाला खाऊ विक्रेता संघाचे कार्याध्यक्ष गणेश पोखरकर उपाध्यक्ष करमुद्दीन शेख सदस्य सदाशिव टाकळकर गणेश टाकळकर सुशील येवले प्रफुल्ल घोणे योगेश मोडवे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊ नरवडे गिरीश पाटील इस्माईल बागवान शफिक बागवान वसंती देडिया नरेंद्र परमार राम वर्मा विलास पाटील आदी व्यापारी प्रतिनिधी उपस्थित होते कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासक तथा ठाणे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था किशोर माडे यांनी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणूक काळात आदर्श आचारसंहितेचा भंग करीत कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील इतर सेवा सुविधांसाठी विकास आराखड्यात राखीव असलेल्या सर्व्हे नंबर दोनशे ब्याऐंशी व दोनशे चौऱ्याऐंशीमधील पाच हजार चौरस मीटर भूखंड दहा वर्षाच्या भाडे तत्वावर लक्ष्मी मार्केट भाजीपाला व्यापारी संघटनेला देण्याबाबतचा भाडेपट्टा करार सर्व व्यापारी संघटनांना अंधारात ठेवून केला या जागेवर भविष्यात कोणतेही तात्पुरते किंवा कायमस्वरूपी गाळे निर्माण केल्यास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या उद्भवू शकते याच्याच निषेधार्थ कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व व्यापारी बांधवांनी बुधवारी एक दिवसीय लक्षणीय पूर्ण क्षमतेने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता या बंद आंदोलनाला शेतकरी व्यापारी माथाडी हमाल आदी घटकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला यामध्ये फळ व भाजीपाला खाऊ विक्रेता संघ कल्याण कांदा बटाटा लसूण होलसेल व्यापारी असोसिएशन कल्याण फ्रुट्स मर्चंट असोसिएशन कल्याण फूल मार्केट व्यापारी संघटना कल्याण ओम शिवम जनकल्याण वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य माथाई ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन यासह इतर अनेक संघटना सहभागी झाल्या होत्या प्रशासकीय कामकाज पाहत असताना कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक किशोर मांडे यांनी व्यापाऱ्यांना भविष्यात अडचणीच्या ठरतील अशा गोष्टी केल्या कमी कालावधीत काही धोरणात्मक निर्णय घेतले त्यामध्ये पाच हजार चौरस मीटरचा भूखंड एका संस्थेला दिला त्यामध्ये कोणतीही टेंडर प्रोसेस न करता नूतनीकरण करण्याच्या नावाखाली मोक्याचा भूखंड बेकायदेशीरपणे दिला आहे यामुळे पिढ्यानपिढ्या व्यापार करण्यासाठी सुविधा भूखंड म्हणून असलेली जागा बधित झाली आहे याचाच निषेधार्थ साठ वर्षाचा इतिहास पहिल्यांदाच संघटितरित्या बंद पुकारला असल्याची माहिती फळ आणि भाजीपाला घाऊक विक्रेत्या संघाचे कार्याध्यक्ष गणेश पोखरकर यांनी दिली तर ही फक्त रस्त्यावरची लढाई नसून याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यांची सुनावणी उद्यापासून होणार असून तिथे आम्हाला प्रभावीपणे न्याय मिळेल अशी व्यापाऱ्यांना अपेक्षा असल्याचे गणेश पोखरकर यांनी सांगितले प्रशासकीय कामकाज पाहत असताना या कल्याण कृषी बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक किशोर मांडे यांनी अनेक अशा काही गोष्टी केल्या ज्या व्यापाऱ्यांना भविष्यात अडचणीच्या ठरू शकतात अतिशय शॉर्ट नो नोटीस पिरियडमध्ये काही धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले त्यामध्ये एक पाच हजार चौरस मीटरचा भूखंड एका संस्थेला त्यांनी अनदान स्वरूपात देऊन टाकला कोणती टेंडर प्रोसिजर फॉलो केली नाही नूतनीकरणाच्या नावाखाली एक मोक्याचा भूखंड हा त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या देणं आणि त्या भूखंड दिल्यामुळे तिथे जे कंपाऊंडिंग वॉल असेल किंवा भविष्यातले जे गाळे निर्माण होणार असतील ते आमच्या पिढ्यानपिढ्या जे धंदे करणारे व्यापारी आहेत मग जे मार्केटमध्ये फुल मार्केटमध्ये कांदा बटाटा या सगळ्या व्यापाऱ्यांना जी ॲम्युनिटी स्पेसची जागा जी पार्किंगसाठी आणि लोडिंग अनलोडिंगसाठी आमच्या मालाच्या शेतमालाच्या होती ती कुठेतरी बाधित झाली होती आणि त्याचविषयी त्या आम्ही ह्या प्रशासकाच्या या जाचक मनमानी कारभाराचा निषेध म्हणून आज संघटितरित्या बंद पुकारला त्यामध्ये फल फुळे फळे फूल त्याचबरोबर आमचे फूल मार्केट असेल अन्नधान्य मार्केट असेल त्याच्यानंतर भाजी मार्केट असेल कांदा बटाटा मार्केट असेल यांनी अतिशय संघटितपणे म्हणजे साठ वर्षाच्या इतिहासात अशा स्वरूपाचा बंद अतिशय शॉर्ट नोटीस पिरियडमध्ये पहिल्यांदा झाला मी फक्त रस्त्यावरची लढाई राहिलेली नाही आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये या बाबत एक याचिका दाखल केली आहे त्याचं हेरिंग उद्यापासून सुरू होतंय आणि तिथे आम्हाला प्रभावरित्या न्याय मिळेल ही आशा आमच्या व्यापारी वर्गाला आहे आणि विशेष अर्थानं शेतकरी आणि माथाडी वर्गानं देखील आमच्या बंदला पाठिंबा दिला त्यांचंही मी आभार मानतो ब्युरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण